Simple recipes with Gauri सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण नवरात्री स्पेशल गव्हाच्या पिठाच्या कडाकण्या बनवणार आहोत. अगदी खुसखुशीत अशा या तयार होतात. मैदा न वापरता इथे आपण गव्हाचं पीठ आणि थोडंसं बेसन वापरून या बनवणार आहोत. अजिबात तेलकट होत नाही, छान एखाद्या बिस्किटासारख्या किंवा शंकरपाळीसारख्या या लागतात. तर पटकन सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी या वाटीने सर्व पिठं मोजून घेणार आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी गूळ मी घेतला आहे, किसून घेतलेला गूळ आहे. यामध्ये गरम पाणी ओतून घेणार आहे आणि या गुळाला थोडंसं चमच्याने मिक्स करायचं आहे एक दोन मिनिटे आणि असंच गरम पाण्यामध्ये दहा ते पंधरा मिनिटे ठेवून द्यायचं आहे, म्हणजे तो छान विरघळेल आणि त्याचं छान पाणी तयार होईल. वापरताना ते एकदा गाळून घ्यायचे आहे. आता एका परातीमध्ये मी त्याच वाटीने दोन वाट्या गव्हाचे पीठ घेतलेले आहे, पाव वाटी बेसन घेतलेले आहे आणि दोन चमचे रवा घेतलेला आहे. रवा आपण रोज जो शिराल्या वगैरे वापरतो तोच रवा आहे. थोडंसं मीठ, गोडाचा पदार्थ असल्यामुळे त्यामध्ये थोडंसं मीठ घालत आहे आणि पाव चमचा वेलची पूड घालणार आहे. आता हे सर्व सुके जिन्नस आपल्याला आधी छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी गव्हाचे पीठ वापरले आहे. बरीच जण मैद्याच्या सुद्धा बनवतात. जर तुम्हाला मैदा वापरायचा असेल तर तुम्ही पूर्णपणे मैद्याचा सुद्धा वापर करू शकता, पण गव्हाच्या पिठामध्ये बेसन आणि रवा घातल्यामुळे याला छान खुसखुशीतपणा येतो आणि तो वाढवण्यासाठी म्हणून दोन चमचे तूप मी कडकडीत गरम करून घेतले आहे. मोहन आपल्याला कडकडीत वापरायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. तूप गरम असल्यामुळे चमच्याने आधी सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं कोमट झालं, हाताला सोसवेल इतकं ते राहिलं की मग त्याचा आपल्याला हाताने मळायला सुरुवात करायची आहे. तूप पिठाला छान चोळून घ्यायचं आहे. ही प्रोसिजर आपल्याला तीन ते चार मिनिटे करायची आहे. पिठाचं टेक्स्चर छान रवाळ होत नाही तोपर्यंत आपल्याला हे करायचे आहे. तीन ते चार मिनिटानंतर तुम्ही बघू शकाल पीठ हे छान रवाळ तयार झालेलं आहे. आपल्याला हवे तसे टेक्स्चर हे आता आलेले आहे. आता यामध्ये आपल्याला जो आपण गूळ विरघळवून घेतला आहे वाटीत, ते गाळूनच पाणी आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे जर काही गुठळ्या राहिल्या असतील किंवा गुळामध्ये बऱ्याच वेळेला कचरा असतो तो सगळा गाळून निघून जातो. तर सुरुवातीला हे एक वाटी पाणी मी इथे घेतलेलं आहे आणि ह्याच्या पुढे जे पाणी लागेल ते आपण साधं आपलं पाणी घेऊन जसं लागेल तसं घेऊन पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ अगदीच घट्ट किंवा अगदीच सैल असं मळायचं नाहीये. इथे मी रवा वापरलेला आहे त्यामुळे थोडंसं सैल असंच ठेवत आहे, कारण रवा हे पाणी शोषून घेतो, त्यामुळे पीठ खूप सुक्कं होऊ शकतं. जर तुम्ही रवा वापरणार नसाल तर तुम्ही पीठ थोडं घट्ट मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ इथे मळून तयार झालेलं आहे. ह्याला आता एका पोळपाटावर घेऊया आणि पुन्हा एकदा बनवण्याच्या आधी छान याला मळून घ्यायचं आहे.
असे पिठाचे हे गोळे बनवताना ना हे गोळे हातावरती फिरवले ना की ह्याला अशा तडा पडल्या जातात. तर असं होऊ नये, गोळा छान लाटला जावा, त्याची आपण पुरी लाटायची आहे ती छान लाटली जावी, त्यासाठी मी एक ट्रिक दाखवते आहे. तर थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि त्याला जसं आपण पापडाचं पीठ लांबसर करून घेतो आणि त्याच्या जशा लाट्या बनवतो ना तसंच बनवून घ्यायचे आहे. म्हणजे लाटायला अगदी सोपे जाते आणि हातावर गोळा करायचीही काही गरज पडत नाही. तुम्ही बघू शकता अगदी सहज मला आता या लाटता येत आहेत आणि आकारही छान गोल येतो. आता ही पातळ आपल्याला लाटून घ्यायची आहे कडाकणी, अगदीच जाड किंवा अगदीच पातळ ठेवायची नाहीये. आणि अगदी प्लेन ठेवण्यापेक्षा ह्याला एक अशी छान डिझाईन द्यायची आहे. साईडने चिमटे घेत घेत पूर्ण गोल आपल्याला पूर्ण करायचा आहे. आणि ही कडाकणी तेलामध्ये फुलू नये पुरीसारखी, यासाठी मी इथे माझ्या मुलीचा स्केच पेन घेतला आहे. त्याच्या टोपांच्या साहाय्याने मी गोल गोल असे पाडून घेणार आहे, म्हणजे पुरी तेलात सोडल्यावरती फुलणार नाही. बघा दिसायला खूप छान दिसते आहे, अगदी एखाद्या सूर्यफुलासारखं वाटते. तेल मी इथे मीडियम फ्लेमवरती ठेवलेलं आहे आणि जास्त गरम सुद्धा करून घेतलेलं नाहीये. कडाकणी तेलामध्ये सोडल्यावरती आपल्याला झाराच्या साहाय्याने खालच्या साईडला प्रेस करत करत तळायची आहे. गॅसची फ्लेम सुद्धा मीडियमच ठेवलेली आहे. तर दोन्ही बाजूनी छान सोनेरी रंगावरती ह्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता किती छान सूर्यफुलासारखी अशी ही कडाकणी दिसत आहे. तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही साधा गोल लाटल्या आणि वरती फक्त गोल गोल असे प्रेस केलं एखाद्या पेनाने किंवा सुरीने तरी सुद्धा चालेल, म्हणजे त्या तेलात फुलणार नाही. तर या आपल्या कडाकण्या अशा तयार झालेल्या आहेत. या नवरात्रीला तुम्ही या नक्की ट्राय करून बघा. जरी घट बसत नसतील तरी तुम्ही असाच खाऊ म्हणून मुलांना सुद्धा हे बनवू शकता. दिसायला या खूप आकर्षक दिसतात, त्यामुळे मुलंही खूप आवडीने खातील आणि मैदा नसल्यामुळे या अतिशय पौष्टिक अशा तयार होतात. अशा जर प्लेन गोल ठेवल्या ना तर हे तुम्ही बघू शकता ह्याला असे बुडबुडे येतात आणि त्या अशा फुगल्या जातात आणि मग त्या नरम पडायची शक्यता असते. असे हे गोल तुम्ही करून घेतलेत तर त्या जास्त फुलत नाहीत आणि छान कडक राहतात. एक मी तुम्हाला इथे तोडून दाखवतेय. तुम्ही बघू शकता अगदी छान बिस्किटासारखी किंवा एखाद्या शंकरपाळीसारखीही लागते आणि अजिबात तेलकट होत नाहीत, छान सुक्या होतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. तर ज्यांच्याकडे घट बसतात त्यांना ही रेसिपी नक्की शेअर करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच सिंपल, सोप्या आणि युनिक रेसिपीज बघण्यासाठी Simple Recipes With Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. नमस्कार.